वहीने आपण म्हणायचं आहे आपण म्हणायचं आहे आयुः अस्तु इति असतो

ये देवस्तु मस्ता धामो नक्षत्रं विष्णुदेवो जगरणं जयवा धर्वं विष्णुमयं जगतो ये ग्रहगुण विशेषयले विशिष्टायां वेलाया शुभपुण्यदिधौ गोत्रनाम कुलोच्चारहानगरे ठाणे परिसरे प्रति तुळजापुरे निआसी तुळजा भवानी निरे भवानी, कर्तृम तुळजाभवानी भक्ताना रहिवासी ज्विपद चुष्पाद सहिताना अहम सर्व सदैव क्षेम सुभिक्ष, कल्याण प्राप्त्यर्थम, अखंड तुळजाभवानी कृपा आशीर्वाद भवानी मूर्ते दिव्य